तुमच्या घरात कोणी पेन्शन घेत असेल, मग त्यामध्ये वृद्ध पेन्शनधारक असतील, विधवा पेन्शनधारक असतील, शिवाय दिव्यांग म्हणजेच अपंग पेन्शनधारक असतील, तर त्यांना आता सावधान राहण्याची गरज आहे. कारण पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सरकारने काही नियम लावलेले आहेत आणि त्या नियमांची पडताळणी आता सुरू आहे. म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने सर्वच राज्यामध्ये, देशातील सर्व राज्यामध्ये ही पडताळणी पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू केलेली आहे. ज्या पडताळणीत जे नियम त्यांनी लावलेले आहेत ते नियम खरं तर पहिल्यापासूनच आहेत, परंतु त्या नियमांचे उल्लंघन करून बरेच जण पेन्शन घेत आहेत आणि अशा पेन्शनधारकांना आता धक्का बसणार आहे. कारण त्यांची पेन्शन ऑनलाईन पद्धतीने जर तुम्ही त्यात सापडला तर बा-, बाजूला लिस्ट काढून त्यांची पेन्शन आहे ती कायमस्वरूपी बंद केली जाणार आहे. नेमके नियम कोणते आहेत ते तर आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणारच आहोत, परंतु अतिशय महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ पेन्शनधारक, वृद्ध पेन्शनधारक तसेच विधवा पेन्शनधारक आणि दिव्यांग पेन्शनधारक या तिन्ही पेन्शनधारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आजचा व्हिडिओ असणार आहे. मग वृद्ध पेन्शनधारक कोणतीही पेन्शन तुम्ही घेत असाल तरी हा नियम पाळणं हे गरजेचंच आहे, तरच तुम्हाला पुढे पेन्शन ही कायमस्वरूपी लागू ही होणार आहे किंवा मिळणार आहे. जी तुम्हाला मंथली पेन्शन येते ती कायमस्वरूपी मिळणार आहे. तर नेमके कोणकोणते नियम आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूयात. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा येत राहील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. मी शेवटी तुम्हाला हेही सांगणार आहे की तुम्ही जर या, अ, नियमांचे उल्लंघन केले असेल तर त्यासाठी पर्याय काय असू शकतो हे सुद्धा मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर बघा, अ, काय नियम आहेत पहिलं पाहूया. तीन कॅटेगरीतल्या लोकांवर सरकारचं जास्तीत जास्त लक्ष आहे, कारण ह्या पेन्शन ज्यांना मिळतात, विधवा पेन्शन असतील किंवा, अ, जी दिव्यांग पेन्शन आहे, हँडिकॅप्ड जे पेन्शन, अ, लोक आहेत त्यांना पेन्शन मिळते ती, किंवा वृद्ध व्यक्ती म्हणजे रिटायरमेंट व्यक्ती, सर्वच पेन्शनधारक रिटायर झालेले, या तीन कॅटेगरीतील लोकांवर सरकारचं जास्तीत जास्त लक्ष आहे, लक्ष आहे आणि त्यामुळे सरकारने ही पडताळणी ऑनलाईन पद्धतीने चालू केली आहे. तसेच दिव्यांगांसाठी ऑफलाईन पद्धतीने चालू केलेले आहे, म्हणजे दिव्यांगांच्या घरोघरी जाऊन किंवा दिव्यांगांना, अ, भेटून ही पडताळणी, जे दिव्यांग संशयास्पद आहेत यांना भेटून ही पडताळणी क-, केली जात आहे. नेमके तीन कॅटेगरीतील लोकांना वेगवेगळे नियम कोणते लावलेले आहेत तेच आपण पाहूयात. पहिलं पाहूयात ते म्हणजे विधवा पेन्शन योजना. आता विधवा पेन्शन योजना सर्वच राज्यांमध्ये लागू असलेली ही पेन्शन योजना आहे. प्रत्येक विधवेला, अ, आता स-, रा-, प्रत्येक राज्यात वेगवेगळी रक्कम महिन्याला दिली जाते, परंतु प्रत्येक राज्यामध्ये ही योजना चालूच आहे. त्यामुळे सर्व राज्यांसाठी हा नियम हा लागू होणारच आहे. पहिला नियम विधवा पेन्शन योजना. तर बघा हा नियम काय सांगतो, विधवा पेन्शन धारक आहेत ज्या विधवेने दुसरे लग्न केले आहे, म्हणजे बघा एक फॉर एक्झाम्पल एक विधवा पेन्शन धारक आहे, ती पेन्शन घेत आहे कारण विधवा झाली आहे त्यामुळे, म्हणजे तिचे पती हयात नाहीत त्यामुळे, परंतु काही दिवसांना त्या पत त्या महिलेनं जर दुसरं लग्न केलं असेल आणि तरीसुद्धा पेन्शन तशीच पुढे चालू असेल तर अशा पेन्शनधारक पेन्शनधारक महिलेला सावध राहण्याची गरज आहे, कारण आता ऑनलाईन पद्धतीने कसून चौकशी होत आहे. आता तुम्ही म्हणाल हे समजणार कसं, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता दुसरं लग्न केलं आहे आणि तेव्हा जेव्हा तुम्ही त्या घरात जाता तेव्हा त्यांचं कुटुंबाचं एक रेशन कार्ड असतं, त्या रेशन कार्डवरती तुमचं नाव हे नोंद केलं जातं. आणि आता तुम्हाला माहीत आहे रेशन कार्ड आणि तुमचा आधार कार्ड हे लिंक केलेलं आहे, म्हणजे के वाय सी तुम्ही करून घेतलेले आहे, त्यामुळे वरती ऑनलाईन पद्धतीने समजणार आहे की तुम्ही त्या रेशन कार्डवरती तुमचं नाव आहे आणि तरीसुद्धा तुम्ही तुमचे मागचे पती निधन पावल्यानंतर हयात नसल्यानंतर तुम्ही विधवा पेन्शन म्हणून पेन्शन ही कंटिन्यू तशीच घेत आहात हे समजणार आहे त्यांना आधार कार्ड आणि रेशन कार्ड लिंक यावरून समजणार आहे. त्यामुळे कोण जर विधवा महिला असेल ते अशीच पुढे कंटिन्यू पेन्शन घेत असेल, तिनं दुसरं लग्न करून सुद्धा, तर तिने ताबडतोब ती पेन्शन बंद करणे संबंधित विभागाला भेटा आणि ते पेन्शन बंद करा, नाहीतर त्यांच्यावर कारवाई काय होणार आहे तर त्या पेन्शन धारक महिला आहे, ती पेन्शनधारक जी महिला आहे त्या महिलेची पेन्शन तर बंद कायमस्वरूपी होणारच आहे, परंतु आतापर्यंत जिने जेव्हापासून तिने दुसरं लग्न केलं आहे तेव्हापासून आतापर्यंत तिने स्टील डेटपर्यंत तिने जेवढी पेन्शन घेतली आहे ती पेन्शन व्याजासहित परत घेतली जाणार आहे. सरकारकडून आलेला अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे, व्याजासहित ही पेन्शन माघारी घेतली जाणार आहे. त्यामुळे आत्ताच कोणी जर पेन्श विधवा पेन्शनधारक असेल, दुसरं लग्न होऊनही कंटिन्यू पुढे पेन्शन घेत असेल तर तिनं आत्ताच बंद करणं हे महत्त्वाचं आहे, नाहीतर तुम्हाला मोठा धक्का हा बसू शकतो. तर अतिशय महत्त्वाचा हा पहिला नियम होता विधवा महिला पेन्शनधारकसाठी. त्यानंतर दुसरा नियम आहे तो म्हणजे वृद्ध व्यक्ती म्हणजेच वृद्ध जे पेन्शनधारक आहेत या पेन्शनधारकांसाठी दुसरा नियम सरकारकडून लावलेला आहे तो म्हणजे या अगोदर असे होते की पेन्शन साठी वयाचा पुरावा म्हणून वोटर I D card किंवा शाळेचा दाखला किंवा दुसरा जन्माचा दाखला सुद्धा चालत होता. या अगोदर तुम्ही बघितलं तर किंवा लाईफ सर्टिफिकेट सुद्धा चालत होतं, परंतु आता तसं नाही. आता तुम्हाला ज वयाचा पुरावा म्हणून तुम्हाला आधार कार्डच गरजेचं आहे. आता आधार कार्डच गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल आधार कार्ड तर आम्ही देतोच, परंतु आधार कार्डवर नियम असा लावलेला आहे की जो वयाचा पुरावा म्हणून तुम्ही जे आधार कार्ड दिलेलं आहे ते आधार कार्डवरील जे वय आहे तुमचं ते वय ॲक्युरेट पकडलं जाणार आहे आणि त्या वयानुसार जर तुमची साठ वर्ष पूर्ण झाली नसतील, तुम्ही थोडे जरी कमी असाल तरी तुमची पेन्शन ही बंद केली जाणार आहे. कारण बऱ्याच पेन्शनधारकांनी मोफत प्रवासासाठी किंवा बाकीच्या मोफत सेवेसाठी कमी जास्त वय लावून घेतलेलं आहे. परंतु जर असं असेल, जर तुमचं आधार कार्डवरती चुकीचं वय असेल, तुम्ही जर तेच चुकीचं जरी असलं तरी तुमचं तेच वय हे पकडलं जाणार आहे, आधार कार्डचं वय हे पकडलं जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाचे अपडेट म्हणजे तुम तुम्हाला आता वयाचा पुरावा म्हणून पेन्शन पेन्शनसाठी पेन्शनधारकांना, पेन्शन होल्डरला फक्त आधार कार्डची गरज आहे. दुसरं बाकी कोणतंही डॉक्युमेंट देण्याची गरज नाही. फक्त आधार कार्डवर तुमची पेन्शन ही पुढे कंटिन्यू केली जाणार आहे आणि तोच वयाचा पुरावा म्हणून पकडला जाणार आहे. त्यानंतर बघा, तर हे झाले वृद्ध पेन्शनधारकांसाठी. त्यानंतर पुढे मी हेही सांगणार आहे की तुम्हाला का काय करायचं आहे, पेन्शन तुमची कंटिन्यू ठेवायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा सांगणार आहे तिन्ही कॅटेगरीतील व्यक्तींसाठी. त्यानंतर दिव्यांग पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना आहे. या पेन्शन योजनेबद्दल बरेच घोटाळे झालेले आहेत. तुम्ही बघितलं तर मागे बोगस दिव्यांगांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. आता सध्या दिव्यांगांची तर कसून पडताळणी होत आहे. तुम्हाला माहित आहे काही अधिकारी सुद्धा निघालेले आहेत की ते बोगस आहेत आणि दिव्यांग पेन्शन योजनेतून पेन्शन घेत आहेत, त्यामुळे यांची कसून चौकशी केली जात आहे. कारण असे बरेच दिव्यांग आहेत ज्यांनी नॉर्मल इजा दाखवून म्हणजे नॉर्मल इजा दाखवून अपंगाचं सर्टिफिकेट काढलेलं आहे. अशा दिव्यांगांची चौकशी चालू आहे आणि अशा दिव्यांगांना आता दिव्यांगांवरती आता कारवाई केली जाणार आहे. म्हणजे ज्यांनी बोगस सर्टिफिकेट काढलेले आहे, तुम्ही बघितलं तर मागे एक प्रकरण झालं होतं बघा, वानखेडे म्हणून प्रकरण झालं होतं की त्यांनी बोगस दिव्यांग होत्या तरी या त्या मोठ्या अधिकारी होत्या आणि त्यामुळे बोगस दिव्यांगांचं कोणत्याही प्रकारचे ते दिव्यांग नसताना सुद्धा त्यांनी सर्टिफिकेट काढून जे काही अधिकारी होण्यासाठी आता दिव्यांग असेल तर थोडे पर्सेंट कमी होतात त्यामुळे आणि तुमचे जे बाकीचे पर्सेंट लागणार आहेत ते वाढतात, त्यामुळे त्यांनी ते सर्टिफिकेट दाखवून अशी त्यांची संख्या नाही तर बरेच जण असे आहेत. त्यामुळे दिव्यांगांची कसून चौकशी आत्ता सध्या ऑनलाईन पद्धतीने तर चालूच आहे, परंतु जे जे जास्त संशयास्पद दिव्यांग आहेत त्यांची घरोघरी जाऊन जिल्हा वाईज चौकशी, राज्यवाईज नाही तर जिल्हा वाईज चौकशी ही सुरू केलेली आहे. त्यामुळे यावरती ऑप्शन एकच आहे की असे जे दिव्यांग असतील की ज्यांनी बोगस सर्टिफिकेट काढलेलं आहे अशा दिव्यांगांनी स्वतः संबंधित विभागाला सरेंडर व्हा आणि आपलं सर्टिफिकेट परत रिटर्न करा, परत जमा करा आणि स्वतः सरेंडर व्हा. या असं जर नाही केलं आणि तुम्ही कळला तर तुम्ही बोगस दिव्यांग आहात तर तुमच्यावर पोलीस कारवाईसुद्धा होणार आहे. कारण असे बरेच यामुळे काय होत आहे तर जे खरे दिव्यांग आहेत त्यांच्यावरती अन्याय होत आहे, त्यांना व्यवस्थित लाभ मिळत नाही, दिव्यांगांची संख्या वाढत चाललेली आहे, त्यामुळे सरकारकडून त्यांना व्यवस्थित लाभ भेटत नाही, म्हणून सरकारने हे नियम हा नियम महत्त्वाचा लावलेला आहे. आता खूप दिवसापासून हा नियम चालूच आहे, परंतु पंधरा जानेवारीपासून याची कसून चौकशी चालू आहे. यासाठी एक समिती नेमलेली आहे पेन्शनधारकांच्या पेन्शनच्या चौकशीसाठी आणि त्या समितीमार्फत ही कडक जे नियम आहेत ते नियम लावलेले आहेत आणि त्या नियमांचे पालन न करणाऱ्याला कडक शिक्षा करण्याचा सुद्धा सरकारकडून निर्णय हा घेण्यात येणार आलेला आहे. आता सर्व पेन्शनधारकांनी एकतीस जानेवारीपर्यंत, आता तुम्हाला वरती समजलं असेल काय नियम आहे तीन कॅटेगरीतील लोकांसाठी, परंतु सर्व पेन्शनधारकांची एक पेन्शनधारकांसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत का तीन कामे करणे गरजेचे आहे, तरच तुमची पेन्शन पुढे कंटिन्यू राहणार आहे. आता ह्या वरच्या नियमांचे पालन केले नाही तर कंटिन्यू राहणारच नाही, परंतु जर ख राईट तुम्ही राईट असाल म्हणजेच खरे पेन्शनधारक असाल, सर्व त्यांच्या कॅटेगरीमध्ये बसत असाल तर तुम्हाला तीन कामे एकतीस तारखेपर्यंत करायची आहेत. कोणती? तर तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे. म्हणजे प्रत्येक पेन्शनधारकांना ई के वाय सी ही करावीच लागते आणि ती ई के वाय सी तुम्हाला एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं तर वृद्ध पेन्शनधारकांना दरवर्षी लाईफ सर्टिफिकेट जमा करावं लागतं, परंतु ज्यांना ते लाईफ सर्टिफिकेट फक्त नोव्हेंबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जमा करा करता येतं, परंतु बऱ्याच पेन्शनधारकांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये पे जे लाईफ सर्टिफिकेट आहे ते जमा केलेले नसेल तर त्यांची पेन्शन ही बंद होणार आहे. कारण आता लाईफ सर्टिफिकेटची सुद्धा कसून चौकशी केली जात आहे आणि तुम्हाला ते जमा करणं गरजेचंच होतं. त्यावेळी आपल्या चॅनलवर आपण व्हिडिओसुद्धा पोस्ट केला होता. तर लाईफ सर्टिफिकेट जमा केलं नसेल तर तुमची जी पेन्शन आहे ती बंद होऊ शकते. त्यानंतर डी बी टी लिंक किंवा आता D B T link D B T लिंकमध्ये सुद्धा फरक आहे. प्लेन डी बी टी लिंक हे वेगळं आणि पी आणि एन पी सी आय संग मॅपिंग केलेलं डी बी टी हे वेगळं. तुम्ही D B T N P C I C mapping करून घ्या तरच तुमचा डी बी टी लिंक असं दाखवणार आहे आणि तुमची पेन्शन कंटिन्यू राहणार आहे. तर अतिशय महत्त्वाच्या हे तीन कॅटेगरीतील लोकांसाठी आजचा व्हिडिओ होता. तुमचं यावरती काय मत आहे कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. एखादी क्वेरी असेल तर कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अपंग तसेच विधवा आणि वृद्ध पेन्शनधारकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.